नमस्कार, Cooking With Meeraमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज मी बनवणार आहे बटाटा भजे. बटाटा भजे बनवण्यासाठी मी काय साहित्य घेतलं ते मी तुम्हाला दाखवते. बेसन, 3 बटाटे मोठे, मीठ, हळद, ओवा, जिरे, गव्हाचं पीठ घेतलं, हे 2 पोहे खायचे चमचे, 2 चमचे, 9-10 मिरच्या आणि लसूण. मिक्सरचं भांडं घेतलं, त्यात आपण सगळ्या मिरच्या आहे ना टाकून घेऊ. 6-7 लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा. ना आता हे बारीक वाटून घेऊ. हे बघा, असं आपण मिश्रण वाटून घेतलं. 1 वाटी बेसन पीठ घेतलं आपण, ते सगळं टाकून घेऊ. 2 चमचे गव्हाचं पीठ टाकणार आहे. चवीनुसार मीठ टाकायचं, पाव चमचा हळद. घेतलेलं हिरवी मिरची, लसूण सगळं याच्यात टाकून घेऊ. आपण आहे ना आता आहे ना हे मिश्रण आहे ना चांगलं मिक्स करून घेऊ. थोडं पाणी टाकून आहे ना आपण हे पीठ भिजवून घेऊ. हे बघा, पीठ असं भिजून घेतलं. आता हे पीठ आहे ना आपण 10 मिनिटासाठी भिजण्यासाठी ठेवू. तोपर्यंत आपण बटाटे घेतले, बटाट्याच्या चकल्या करून घेऊ. बटाट्याची साल काढून घेतली. आता बटाट्याच्या आपण अशा बारीक बारीक चकल्या करून घेऊ. अशा पातळ चकल्या करायच्या आपल्याला. चला आता पावसाचे दिवस सुरू झाले आणि पाऊस सुरू झाला का अशा आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे भजे खावाशी वाटतात. बटाटा भजे आणि वाफळलेला चहा, काय मस्त असा बाहेर पाऊस चालू आहे, मस्त बटाटा भजे, असं मस्त कॉम्बिनेशन आहे, आपण असं करू शकतो. बटाटे 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि बटाटे परत मी पाण्यामध्येच ठेवले, कारण पाण्यामध्ये ठेवला ना बटाटा काळा पडत नाही. ठेवते आता तेल तापायला. अगदी आपण आहे ना थोडंसं हे बघा एवढा सोडा टाकणार आहोत. ना टाकला. आता आपण आहे ना थोडंसं असं पीठ मिक्स करून घेऊ, कारण सोड्यामुळे ना आपल्या भज्याला असा कुरकुरीतपणा येतो. एक एक चकल्या आहे ना आता याच्यात पिठात टाकून आहे ना आपण आहे ना याच्यामध्ये कढईमध्ये सोडून घेणार आहोत. हे बघा, असं आपल्याला पिठामध्ये भिजवून आहे ना एक एक आपल्याला कढईमध्ये टाकून घ्यायचं. हे बटाटा भजे ना आपल्याला खालच्या बाजूने तळले गेले का नंतर आपल्याला आहे ना पलटी करून घ्यायचे. खालच्या बाजूने तळले गेले, आता आपण आहे ना पलटी करून घेऊ. बघा आपले बटाटा भजे किती छान फुगताय. बघा आपले बटाटा भजे तळून झाले. आता आपण आहे ना काढून घेऊ. 2-3 मिनटं लागले हे बटाटा भजे तळण्यासाठी.
असेच आहे ना हे सगळे भजे ना आपण हे ना तळून घेऊ. आपले बटाटा भजे तयार करून तुम्हाला माझ्या बटाटा भज्याची रेसिपी आवडली असली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्यासारखे बटाटा भजे करून बघा.